नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कळवण, उमराणा, चांदवड, वणी, मनमाड, lasalgaon तसेच विंचूर येथील आजचे म्हणजे 1 फेब्रुवारी 2024चे लाल कांदा बाजार भाव. कृषी उत्पन्न बाजार समिती कळवण येथील आजचे लाल कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता 1300 ते 1460 रुपये, सरासरी भाव होता 1150 ते 1250 रुपये, कमीत कमी भाव होता 1000 ते 1100 रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती 400 ते 800 रुपये आणि खाद होती 200 ते 500 रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती 175 नग. स्वर्गीय पुढची बाजार समिती स्वर्गीय निवृत्ती काका देवरे कृषी उत्पन्न बाजार समिती उमराणा येथील आजचे लाल कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता 1250 ते 1499 रुपये, सरासरी भाव होता 1150 ते 1225 रुपये, कमीत कमी भाव होता 700 ते 1000 रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती 600 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती चांदवड येथील आजचे लाल कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता 1200 ते 1418 रुपये, सरासरी भाव होता 1100 ते 1180 रुपये, कमीत कमी भाव होता 600 ते 900 रुपये व गोल्टा आणि गोल्टी होती 500 ते 1383 रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती 354 नग. पुढची बाजार समिती दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार आवार वणी येथील आजचे लाल कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता 1300 ते 1606 रुपये, सरासरी भाव होता 1150 ते 1275 रुपये, कमीत कमी भाव होता 800 ते 1051 रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती 400 ते 951 रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती 271 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती मनमाड येथील आजचे लाल कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता 1400 ते 1520 रुपये, सरासरी भाव होता 1200 ते 1300 रुपये, कमीत कमी भाव होता 305 ते 1100 रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती 295 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon येथील आजचे लाल कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता 1375 ते 1445 रुपये, सरासरी भाव होता 1250 ते 1370 रुपये, कमीत कमी भाव होता 700 ते 1100 रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती 446 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon उपबाजार आवार विंचूर येथील आजचे लाल कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता 1375 ते 1452 रुपये, सरासरी भाव होता 1275 ते 1350 रुपये, कमीत कमी भाव होता 500 ते 1100 रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती 502 नग. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. अशा शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजार भाव आणि कांद्याविषयी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या Shetkari Katta या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.